हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. सर्वप्रथम तुम्हाला सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप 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 शुभेच्छा. अं, माझा लुक बघून तुम्हाला समजलंच असेल की आज मी माझ्या मम्मीच्या घरी आलेली आहे आणि अं, सकाळीच आम्ही अं, वौसा वगैरे करून आलो होतो. अं, वौशाचा काही व्हिडिओ एवढा करता आला नाही कारण गडबड खूप होती, कामाची गडबड जास्त होती ना, त्यामुळे एवढे काही व्हिडिओ करता येत नाही. त्यामुळे आता हळदी कुंकाच्या टायमिंगला कसं सगळं निवांत असतं, त्यामुळे आता आम्ही व्हिडिओ बनवतोय. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आता आम्ही हळदी कुंकू स्टार्ट करतोय आणि अ, मला आज आल- आलिशा दिदीला विडा रिटर्न द्यायचा आहे, तर अ, तो विडा मी तिला रिटर्न देणार आहे. अ, अशी अशी पद्धत असते आमच्याकडे की पहिल्या संक्रांतीला आहे ना विडा मला दिला जातो आणि तोच विडा मी पुढच्या संक्रांतीला तिला रिटर्न देणार. तर मग आता आम्ही विडे घेतोय.
सीतेचा वौसा आला नगरात, घ्या पदरात, घेती नार कोणाची?
आबासाहेब देशमुखांची. देतीनार कुणाची?
विशालरावांची.
कुंकू लावायचं राहिलं त्यांना.
हेच काही कमी लावून ठेवतो का? जरा अजून लावते.
त्यांना लावायचं राहिलं, तेजूला लावायचं राहिलं.
ते शब्दच आठवतो.
मिक्स कलर आहे का ग?
हे करायला ना.
हां हां, दोन कलर, येलो आणि ग्रीन.
मिक्स कलर आहे ना? हं. छान आहे, मस्त.
सीतेचा ओसा आला नगरात, घ्या पदरात, घेतीनार कुणाची?
इकडे बस.
आबासाहेब देशमुखांची. देतीनार कुणाची?
चंद्रकांत मुंडे पाटलांची.
मला तर लग्ना बिग्नात वन साईड पदरात नाही घेऊनच कंटाळा येतो. ते आपल्या वर अडकावलं ना शो आणि काय होत नाही ग.
मी असंच बरं वाटतं पोरींचं आत्ताच
सीतेचा अवसर आला
काम होत नाही काय आपल्याला.
नाही काय होत.
आला नगरात घ्या पदरात घेतीनार कुणाची?
आबासाहेब देशमुखांची. देतीनार कुणाची?
लक्ष्मणरावांची.
दीपा कुठे आहे ग दीपा?
ते का नाही आवाज दिला त्यांना?
नाही दरवेळेस नाही तिला प्रॉब्लेम आहे.
प्रॉब्लेम प्रॉब्लेम आहे म्हटलं सकाळी म्हटलं की मंदिरात जाते का प्रॉब्लेम आहे.
हो, सकाळी बसले ना.
हम्म. म्हणत
म्हणा, सीतेचा ओसा आला नगरात, घ्या पदरात, घेतीनार कुणाची?
असू दे, असू दे.
बोला की वैष्णवी.
आबासाहेब
सांगा की.
घेतीनार कुणाची?
देशमुखांची. देतीनार कुणाची?
मदन पाटलांची.
नाही लक्षात येत पटकन असं नवीन माणसांना.
तुम्ही जुन्या तरी तुम्हाला येईना, देतीनार म्हणायचं लक्षात.
तेच होतं ना गोंधळ, गोंधळ होतो. अगं पहिलं तर लय हसायची मला माहिती का सगळी.
मला आमच्या रूम मालकीण म्हणायचं, मला म्हण माझ्या पाठीवर, मग मला लक्षात राहिलं ते आता. काय म्हणू मी, मला पण विचार पडायचा.
तोंडाकडे बघत बसायचं समोरच्याच्या एकामेकाच्या.
त्या म्हणायचं ओ, आणि मी म्हणायची काय म्हणू आता.
सीतेचा ओसा आला नगरात, घ्या पदरात, घेतीनार कुणाची?
माझ्यासारखं.
आबासाहेब देशमुखांची. देतीनार कुणाची?
आता बरं आठवलं लगेच, झालं तुळशीचा विडा.
हम्म.
आता आलिशा तू पण बसून घे, म्हणजे पाच जणी ओटीत तुझ्या भरू.
हं. बर.
आपलं बसताना मांडा इथं.
बसू का?
एवढं सगळं विचार.
ते पडतंय सारखं.
पडता येतं त्याला स्टेपलर लावा. छोटाच लावाय. हम्म.
असं तरी दिसायला नको का?
चालतं आज आज.
आज हळदी कुंकवाचाच मान आहे मग
हे काय
ते तर
काय.
मुद्दाम केलं.
आहेच की. आम्ही तर उद्याशिवाय धुवाय म्हणजे आता परवा धुवूया धुवायला.
कशा टाकतायत घे बाई एकदाचे तीळ.
किती नार कोणाची?
मोठ्याने मोठ्याने.
सीतेचा वाणाला नगरात घेऊ
घ्या पदरात.
सीतेचा वसा रामाचा वसा जन्मजन्मी वसा आला नगरात घ्या पदरात घेते नार कुणाची.
पदरात. झालं की आता.
आकाश अगं
ते पाटलांची म्हणतात ना ते आठवलं तिला.
सीतेचा वसा आला नगरात घ्या पदरात घेते नार कोणाची.
आमच्याकडे पाटील किंवा देशमुख असं म्हणतात.
आकाशराव सपकाळांची.
देते ना.
पुढं विशालरावांची.
देते नार कोणाची. हा.
वैशामी.
आता बाकीच्यांना बोलवते आता नुसतं हळदी कुंकाला.
तिळगुळचा डबा कुठे ठेवला मी?
पण म्हणलं लय हिडीव मध्ये गर्दी झाली असते है ना.
हम्म. वैशामी विड्याचं साहित्य इथंच राहिलंय.
हा असू दे.
ते इथंच ठेवा सगळं खावा. सुपारीवाल्यांना सुपारी दे.
आलिशा धर, तुला पण लगेच देते का नंतर देऊ तुला?
नंतर द्या की. म्हणजे पेपर नाही गावले.
काय भांडणं करत नाही म्हणा.
वेळ असल्यावर येऊ.
हे तर मला रोज भांडतात.
मी भांडणार आहे, मला साखरेचं दिलं तीळ आणि गुळ म्हटलंय.
हा बरोबर आहे. साखरेवरच मानलं वाटतं.
मला तर रोज सकाळी दहा वाजता सापडते. असू द्या की तुम्ही मोठे आहे, असू द्या.
नाही आज मान आहे पाया पडायचा.
नाही नाही आज मान आहे.
सो सकाळी सकाळी मी आयुषला सोडायला येते ना दहा वाजता असतात खाली भांडायला मोठं.
मोठं बारीक नसतं. मी सडली पडली खालीच असते आता. कोण राहिलं अजून? आलिशा राहिली ना.
आले
दीदी ये ना तू पण, तुला पण देते लगेच.
ए ते घे ना चल. पाच.
कसे मस्त लावतात.
हाय का माझ्याकडे नंबर?
हा हो ठीक आहे, चालतंय चालतंय, जाऊ आपण मग. ओके.
एकाच डबल बुडवते.
बाई मला पण जायचंय आता हळदी कुंकाला म्हणलं बरं झालं जाऊ आता असंच. त्या देशमुख आळीला.
मला पण बोलवलं त्या ह्याच्यात.
थांब ना थांब ना.
तिथं पण असतं.
सुंदर नगरीत आता कधी
हा ना.
ते पडतं खरंच ओढलंच नाही.
ए तुम्ही केलेला आहे का तो?
तिळगुळ घ्या गोड गोड बोला.
तुम्ही केलेला आहे का तिळगुळ?
काय?
अलिशा दिदी तिची एवढी दिदी जिवंत आहे अजून.
आलिशा दीदी तिळगुळ घ्या गोड गोड बोला.
हॅलो हळदी कुंकाला या की खाली.
तुझं तिळगुळ नाही आणलं तू.
मग काय तर म्हणून.
आणलंय की.
तो वाण वाटायचं.
नुसतं ते वाट आणि ते वाण वाट.
हो.
मी तर पेपर घेतलाच नाही.
घ्या आता.
घ्या की.
म्हण ना जोरात काहीतरी तिळगुळ घ्या गोड बोला.
ते अगो बाई, सॉरी हा, तिळगुळ घ्या सगळ्यांनी गोड गोड बोला.
हे असं असतो का ग? मग आतापासून भांडीन मी तुझ्याशी.
तिळ अहो मी आता वर्षात नाही इथं येते, त्यामुळे भांडू नका हो.
तसं नाही, तू एवढं प्रेमान तिळगुळ केलंयस ग.
मी येते की गणपतीला, चतुर्थीला येईल.
हा.
भांडायला का?
आशीर्वाद दे.
मला पुत्र मित्र नको. एकदाच लावा.
आज हळदी कुंकू कुंकू कुंकू.
आज हळदी कुंकू.
असू दे,
तेच भारी वाटतं काय हो हळदी कुंकवाचं.
आजचा मान सगळा, आजचा मान.
तेच मग.
हो, टिकलीच्या वरती लावा हो.
मी थोडंच लावणार आहे.
मला पण लाव की.
तुझी काय इच्छा आहे ग?
ओ त्यांना पान.
नाही, दोन मुलगे आहेत मला, त्यामुळे आता मला
हा का, मग मुलीची इच्छा पूर्ण हो तुझी.
आता
अष्टपुत्र वगैरे असं
नको.
मुलगी मुलगी बी होणार नाही आता.
नाही नाही नको मला.
हा.
माझ दोन मुलगे, हम दो हमारे दो.
हो का.
सोनू ये.
तर आत्ता अंधार पडत पडत आलेला आहे, तुम्ही बघू शकता.
ए बेटे.
आणि आमचं सगळं उरकलेलं आहे, हळदी कुंकू पण झालेलं आहे. बऱ्याच बायका हळदी कुंकासाठी येऊन गेल्या. सगळं तर काय व्हिडिओत मला घेता आलं नाही, पण सगळं आता झालेलं आहे जेमतेम. खूप कंटाळा आलाय, त्यामुळं आता मी आवरून वगैरे आम्ही जेवण थोड्या वेळाने जेवण करून मग सरळ झोपणार आहे, कारण खूपच जास्त कंटाळा आलाय. आणि उद्या आता आपल्या घरी माघारी जायचं, दोन दिवसाचंच माहेर पण होतं. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप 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 शुभेच्छा. तर असाच व्हिडिओ बघत राहा. Okay, bye.